आणलं बघा आज भाऊजीला घरी. जरा तोंड सपाकल्यानेच आहे. दवाखान्यात ना आलं का नुसतं तोंड ह्याच्यावान झालं या. आता जरा झोपल्या तर या. भाकरी केली आता, अजून जेवाय उठवायचंय बाहेर. इथं स्वयंपाक केला अजून तवा इथंच आहे गॅसवरच, उतारला बी नाही. हात धुतला आणि इथंच बसली अजून. टोपलं ठेवलंय तेवढं वर उचलून हे केलंय हो का. पोरासनी तेवढं दिलंय खायला. ह्यात हो का हे बेसन केलंय हो का, हिरवी मिरची घालून बेसन केलंय आणि भाकरी केल्या त्या बाजरीच्या. काय दुसरं भाजी कालवणाला पण नाही. काल भेंडी होती तेवढी केली ती बी सकाळच्याला थोडीशी पोरांनीच खाल्ली कोरडी. किती पावशेरमध्ये किती येते भेंडी, तेवढीच पोरांनी खाल्ली. रात्री थोडी खाल्ली, सकाळी थोडी खाल्ली. रात्रीचा शिळा स्वयंपाक तसाच पडला होता. कुत्र्याला हाई शिळ्या टाकल्या. आम्ही काय होत्या तीच खाल्ल्या. भा चपात्याच रात्री केलत्या त्याच खाल्ल्या शिळ्या चपात्या. आणि पुन्हा ताज्या करून मग ह्यांना जेवाय पुन्हा भाऊजीला दिलं. अण्णाला अण्णा आधीच येऊन गेलते त्यामुळं दुखणं आलतं बया. वैताग घेऊन गेला. मला तर वाटलं आज बी सोडते ती का नाही ती. आज ही बायको बी गेलती म्हणलं आता नाही सोडणार तर आहे त्यांची त्यांची बायको आता येते रे बेतेली म्हणलं आता ह्यांनी हे ह्यांनी तर येतेला माघारी संचाला इथं घरी वस्तीला. पण समधीच आली पुन्हा माघारी. असं झालं का होती तिघं गाडीवर आली. काय झालं नेमकं सारी चालीतनं उतरून भाऊजीन ती तर इथनं या इथनं आली चालत का कसं झालं एसटीनं आली. मला तर काय कळलं नाही. मी तिकडं वैरण हे घालण्याच्या नादात होती. नेमकी समधी अचानक आली घरी तर समधी अचानक घरीच आली. काय मी विचारलं बी नाही कोणाला, काय नाही. उगाच ती म्हणते ती की तापलेल्या ह्याच्यावर इस्तू टाकायचा नाही, ती हवा घालून फुलवायचं नाही लय. म्हणून शांत बसले आपली. उगं नको कोणाच्या नादाला लागाय, कुणाला काय बोलाय नको, काय नको. आधी भाऊजी बरं झालं तेवढं बरं झालं. मी तरी म्हणलं तेवढ्यातनं बी विचारलं उद्या अजून सलाईनला जायचं आहे का, येऊन जाऊन करायचं आहे का, तर नाही म्हणली. गोळ्या दिल्या त्या, तेवढ्या गोळ्या संपल्यावर जरी फरक पडेना तर पुन्हा या म्हणून अजून सांगितलंय वाटतं. देवाच्यानं बाई एवढा फरक पडला म्हणजे मग काय नाही. उन्हाळ्यात चाललाय वाईट नुसता तर काय करायचं. उन्हाळ्यानं नुसतं डोसकं खाल्लं या. एक नाही एक, एक नाही एक, सारखं आजारी पडतंय. या आजारपणाचा तर नुसता वैताग घेऊन गेलाय मला तर. आणि सगळ्याला दवाखान्यात नेऊन नेऊन ही आजारी पडायचं. सारखं दुखणं मध्ये आलं, अंगावर काढलं, सारखं दुखणंच आहे. जीव तर माझा तर नुसता भुंडून गेला या. काय नको वाटायला लागले नुसतं स्वस्त कुठंतरी एखाद्या वनात जावं, शांत एकट्यानं बसावं असं वाटायला. ती संसार नको, ती परपंचा नको, ती लेकरं बाळं नको, ती काय नको. सगळ्याची काळजी करून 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 डोकं फुटायला लागले. घराची काळजी, घरात काय हाय काय नाही, कशा कशाची माणसानं काळजी तर करावी.
अजून त्यांना उठवायचं पुन्हा मग सगळी जेवतेली, सगळी बसली, भाऊजी झोपल्या त्यांच्या भोवतानी सगळीच बसलेत तिकडं. काय करा बसले बायको बी जाऊन नवऱ्यापाशी. काय करायचं, जीवाला आलंय शेवटी. किती बी काही जरी झालं तरी एका बायकाला नवरा बायको तुटत नाही ती, बराबर आहे का नाही? दुखणं आल्यावर का होईना नवऱ्याची वडी येतेच आणि अशीच आली आली बी पाहिजे. काय मला तर ही दुखणं म्हणलं का नुसतं नको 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 वाटतंय. कशानं झालं आणि काय झालं मला तर लय प्रश्न. एकटी जर बसलेली अशी असली का नाही लय मनात नाही नाही ते प्रश्न येतात माझ्या. कशामुळं असं होत असल, एक झालं का एक आजारी कशामुळं पडत असल, घराला कशामुळं ही झा भुंगा लागल्यागत झालं या. हां, घराबाराच्या मागं भुंग लागल्या, भुंग्यानं खाल्ल्यावानी झालं की वाळवीनं खाल्ल्यावानी काय आणि भुंग्यानं खाल्ल्यावानी काय, पोकरत चाललंय सगळं घर. वैतागवाडी आहे नुसतं. आपल्या आपल्या दुखण्यातनं वयसं सरळ होस तर दुसऱ्याचं कोणाच तर आहे ते निस्तारायचं येतं या. भले नसलं आता दुखणं आहे त्यांची ती स्वस्त्यात मान्य आहे की भाऊजीच्या भाऊजी, मग काय आपल्याला सोसायचं जरी नसलं तरी ती म्हणते तेच की टेन्शन राहतं माणसाला, काळजी वाटते घरातली माणसांची, का नाही वाटत काळजी? करून खाऊन पिऊन दणदणीत टणटणीत राहिली का काय वाटत नाही. मग उन्हाळा आहे की बरोबर आहे की बरोबर सगळ्यांच्या बी घरात पडते ती की एखादं पडतं आजारी होतं, सारी एकदम सारखी एक वड एक वड एक वड सारखी त्या दवाखान्याच्या यरचऱ्याच घालायच्या. ते डॉक्टरसुद्धा म्हणते ती काय तुमच्या घराला झालंय रोज एक एक येतं या. ह्यांना म्हणते तुमचा नंबर कधी आहे आता. हे मी जात होती दवाखान्यात तेव्हाच म्हणत होती ती. काय करायचं घरालाच आमच्या तसं झालंय तर वैताग घेऊन गेला या. पाऊस पडल्या तर एक दोन आता जरा एक दोन तुकडी राहिले ते नांगरायची, ते नांगरून काहीतरी एखादं पाळी घालून कडवा बिडवा करायचं धरायचं. ती रानातल्या कामाचं तर काही नाहीच नाही, पण हे तिसरंच टेन्शन मागं आहे. काय रानात केलं तर जनावर जित्राब खायला. पाऊस अजून येतोय जातोय, आज काय ना आज वारं भरा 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 सुटलंय नुसतं. रोज थोडा का होईना शितुडा येतोच, थोडा का होईना शितुडा येतोच. वारं भरा भरा सुटतं, इजा लावते त्या. आज काय इजा नाही, गडाडत नाही कडाडत नाही, काय सुद्धा नाही आज. आज सगळं मोकळं मोकळं झालंय. असंच वातावरण आता निवळायचं. पुन्हा अजून जून महिना लागला का अजून पाऊस चालू व्हायचा. आता जून लागाय किती राहिले आता, एक दीड आठवडा तर राहिला आहे आता. जून महिना लागाय एकच आठवडा राहिला आहे.
झालं पुन्हा जीड लागतोय, वैताग आलाय. जांभळ्या लागल्या त्या खायच्या आधीच झोपा वाटतंय, कटाळा येऊन गेलाय नुसता. सहा पाच सहा म्हशी आहे त्या, एक बारकी रेडी आहे, सात झाली का, शेरड आहे ती दहा बारा, करडं आहे ती, तेवढ्याला सगळ्याला वैरण फरा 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 उन्हाच्या रकात काढली, घातली कवळं आणू आणू, पुन्हा पाणी पाजली बादल्या उचलू उचलू, दूध काढलं म्हशीचं आणि पुन्हा स्वयंपाकाला बसले. केल्याशिवाय तर गतन नाही, कोण करायचं, करायचं नाही आपण तर. भाऊजीच्या भाऊजीला बरं नाही, त्यांच्या भोवतानी गुंडाळ्या येते या, ह्यांनी बी आलं तिकडून हिंदळून. काय सकाळी गे आलं, अजून गेलं, पुन्हा अजून आलं. तिथं तर काय दवाखान्यात बसू वाटतं काय? दुखण्याच्या माणसाला एक बेडवर झोपाय असते, म्हणून आपल्या माणसं दुसरी आपल्यासारखी माणसं संघ जाते त्यांना कुठं बाकड्यांवर बाहेर बसायचं. तिथं बी आतमध्ये पेशंट असते, ती लई गर्दी करू देत नाही ती. दवाखान्याची ती म्हणते ती की दवाखान्याची आणि कोर्टाची पायरी तेवढी कधी चढू नये, पैशाला मोलच राहत नाही, किती म्हणाल तेवढं द्यावंच लागतं तिथं. आमच्या आत्या तशाच म्हणायच्या, म्हणायच्या खाऊन पिऊन दणदणीत राहायचं, एकदा जर दवाखाना मागं लागला का हटत नाही. तसंच झालंय नव्हतं आमचं, दवाखाना जे मागं लागलाय ते हटच ना झालाय मागचा. सारखं लेकरापासनं ते पाक चांगल्या जाणत्या माणसांपर्यंत एक सोडलं नाही त्या आजारानं. त्या आजारासनी बी आमच्याच अंगातनी शिरायचं होतं. काय करायचं? आणि जे तिथे दवाखान्यात पेशंट येते ती जणू ते पिशीच कमी होते त्या कोणाच्या तर कोणाच्या तर वाढते त्याच, कोणाचं तर पाणीच कमी आहे, काय बीपीच कमी होतोय, असलंच चालू आहे. दवाखाना कंटिन्यू गच भरलेला आहे सारखा. पेशंट तर येळभर येते ती जाते ती तर ती वेगळीच आहे ती, आणि ती ॲडमिटली बी दुसरी वेगळीच आहे ती. त्या दवाखान्याला तर काय म्हणायचं, त्या डॉक्टरासनी तर काय सुख आहे. पेशंट येईल तेवढं येईल तेवढं तपासायचं, त्यांना पाणी प्यायसुद्धा येळ नसतंय का जेवाय येळ नसतंय. काय हे वातावरणच बाद आहे, त्यामुळे दवाखाना गच्च गच्च झालं ते नुसतं तोंडाला आले ते.